नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा बरं का. आज आहे तुळशीचं लग्न. नमस्कार, शुभ दुपार. नमस्कार, शुभ दुपार. चला, छान छान विषयावर बोलूया आपण. या सगळ्यांनी लवकर लवकर.
बहुतेक बघा, जे झोपड्यात राहतात त्यांना मोठ्या बंगल्याची हौस असते आणि जे बंगल्यांमध्ये राहतात त्यांना झोपड्यात राहणाऱ्यांचा आनंद बघून आनंद होतो. गुड मॉर्निंग नाही आहे आता भावांनो, आता दुपार झालेली आहे. शुभ दुपार बोलायचं आपण. गुड मॉर्निंग सकाळी. <laughs> गुड मॉर्निंगच आहे ना. खूप खूप धन्यवाद तुमचं लाईव्हला आल्याबद्दल मनापासून. कुठून आहात नक्कीच सांगा. माझी लाईव्ह नाशिकवरून आहे, नाशिक जिल्हा मालेगाव. माणूस सतत सतत पैशाच्या मागे पळतो. ते म्हणतात ना, एखादा श्रीमंत गरीब माणूस श्रीमंत होण्यासाठी अख्खं जीवन नुसतं पळत राहतात, नुसतं पळत राहतात श्रीमंत होण्यासाठी. पण मला एक गोष्ट आजपर्यंत कळाली नाही, जो श्रीमंत आहे तो गरीब होण्यासाठी का प्रयत्न करत नाही? <laughs> हो की नाही भावांनो बहिणींनो? घडीत बघा पावसाचं वातावरण होतं आहे आणि घडीत बघा ऊन पडले, कडक ऊन पडलं ते पण. कविता ताई नमस्कार. सुषमाताई, सुषमाताईच आहात ना? नक्की सांगा तर मला मराठीमध्ये कमेंट करून. इंग्लिश नाही हो एवढं येत वाचता मला, म्हणून विचारलं तुम्हाला. कोणाशी बोलत आहे? गुड मॉर्निंगचा मेसेज आला आहे ना, मग गुड मॉर्निंग कोणती आता, उद्या सकाळची का दुपारची? मेसेज आले बघा, तुम्हाला दिसत आहे का ते मेसेज गुड मॉर्निंगचा? गुड मॉर्निंग मॅम असा मेसेज आहे, त्याच्यावरती मी रिप्लाय दिला. मराठीमध्ये कमेंट करा हो. इंग्लिश कमेंट केल्यावर मी काय वाचणार आणि रिप्लाय काय देऊ तुम्हाला? आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर बोलत आहे, अजून कोणाशी बोलणार मी? लाईव्ह चालू केल्यावर आपल्या यूट्यूब फॅमिलीशीच गप्पा होत असतात आपल्या, हो की नाही? त्याला विचारलं कुठून आहे, तेच विचारलं मी कुठून आहे, त्यांनी सांगितलंच नाही, फक्त गुड मॉर्निंग मॅम इंग्लिशमधून विचारलं त्याला. असं का? ओके. <laughs> बरं झालं, मराठी कळालं नसेल ना त्यांना म्हणून, हो की नाही? <laughs> मी शुभ दुपार बोलली सगळ्यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला. लिंबाचं झाड बघा किती छान झालेलं आहे. घडीत ऊन येतंय आणि घडीत बघा वातावरण कसं होतंय. पाऊस येईन कदाचित बरं का.
खूप खूप धन्यवाद तुमचं मनापासून. जे बंगल्यांमध्ये राहता, आजचा विषय बरं का, जे बंगल्यांमध्ये राहता, झोपड्यात राहणाऱ्यांना जो जीवनामध्ये आनंद असतो ना, तो बंगल्यामध्ये राहणाऱ्यांना भेटत नाही बरं का आनंद आणि मनाचं समाधान. खरं आहे की नाही? तरी माणूस, प्रत्येक व्यक्ती पैशाच्या मागे पळतो पळतो, पूर्ण जीवन त्याच्यामध्येच जात आहे. मग श्रीमंत माणूस गरीब होण्यासाठी का प्रयत्न करत नाही? <laughs> हसण्यासारखा विषय आहे ना. हसावं का काय करावं आता? कोरपड पण बघा किती छान आलेली आहे आमची कोरपड. कोरपडचे तर उपयोग प्रत्येकाला माहितीच आहे. खूप फायद्याचा आहे कोरपड. बहुतेक लोक, तुम्हाला सांगते, भाजीसुद्धा बनवतात कोरपडची. मी तर नाही अजून कधी भाजी बनवली, पण काही ठिकाणी व्हिडिओ बघितले मी की भाजीसुद्धा कोरपडची बनवतात आणि काहीतरी त्याचं ज्यूस वगैरे करून पण पितात कोरपडचं. आणि चांगले चांगले विषय बोलायला समोर आपल्या कोणी असलं नसलं, पण आपण लाईव्हवर जेव्हा लाईव्ह चालू करतो ना, तर काही ना काही विषय बोलत राहावं माणसाने. कारण बोलतात ना, जरी कोणी कमेंट करत नसलं तर CCवर असतात भाऊ बहीण ऐकायला आणि ते आपलं बोलणं ऐकत असतं बरं का. आणि आज एकादशी आहे ना, त्याच्यामुळे भरपूर भाऊ बहीण कामात असतील. ज्यांच्या घरी तुळशीचं लग्न वगैरे आहे त्यांची तयारी चालू असेल संध्याकाळची.
आकाश पण किती छान वाटते असं बघायला. हे कसलं झाड आहे सांगा बरं कमेंट करून. आहे का कोणी लाईव्हवर? हाय, नमस्कार, शुभ दुपार. धन्यवाद. <laughs> खूप खूप धन्यवाद. जेवण वगैरे झालं का? हे कसलं झाड आहे सांगा बरं, मला माहिती आहे.
गरीब माणूस खरंच लय जीवाची धडपड करतो श्रीमंत होण्यासाठी, पण श्रीमंत लोक अजिबात धडपड करत नाही गरीब होण्यासाठी. हो की नाही युट्यूब फॅमिली? श्रीमंत का नाही गरीब होण्याचा प्रयत्न करत? <laughs> श्रीमंत व्हायचं असेल ना, मनाने श्रीमंत व्हा, पैशाने श्रीमंत होण्याचा प्रयत्न करत बसू नका. कारण माणसाने मनाने श्रीमंत असावं, पैशाने श्रीमंत होऊन काही उपयोग नाही आहे. कधी आलो मॅडम? झाले 10 मिनटं. <laughs> आता पण जास्त वेळ नाही घेणार मी, 15 मिनटंच घेणार आहे लाईव्ह, जास्त वेळ नाही ठेवणार. कारण मी बोलणार, बोलायला माझं बोलणं ऐकायला तर पाहिजे ना, की नुसती बडबड करू मी माझी माझी. जेव्हा आपण बोलतो तर कोणी ऐकणारं पाहिजे. 10-25 जण ऐकणारे असले तर मग त्या बोलण्याला काहीतरी म्हणजे शेअर पण होईल लाईव्ह आणि इतरांपर्यंत माझं बोलणंसुद्धा पोचू शकतं, हो की नाही?
लिंबाचं झाड अजून बघा किती छोटंसं झाड आहे लिंबाचं. खूपच लहान आहे अजून लिंबाचं झाड.